कशात मित्रांनो, मी स्वागत करतो मी कोकणवासी या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता आम्ही तुमच्या गोरगाई देवीशी वरती रानात जातोय. तर मित्रांनो, आता गणपती आलेत, ते ते नंतर तुम्हाला व्हिडिओ येईलच.
घेऊन या. एक पकडी घेऊन या.
नाही, पाऊस नाही येणार. तर मित्रांनो, आई बोलते छत्री घेऊन या, पाऊस येईल. आता छत्री नाही घेतलेली आहे. सावकाश सावकाश, पडशील पडशील.
नुसता चालेल, नुसती मी नाही चालणार.
तर मित्रांनो, तुमच्याकडे सुद्धा गणपती येत असेल ना, तर त्या कोणाकोणाच्या घरात आमचा देवबाप्पा येतो त्याने प्लीज कमेंट करा. हे अजून वरून येतात. मित्रांनो, दम लागले खूप, वरतून आले ते बघा दिसते तुम्हाला, तिथून आलो आहे आम्ही. अजून खूप वरती जायचं आहे. तर चला आपण पुढे येऊया. आता आम्ही गोरगा देवीला नारळ द्यायला चाललोय गणपतीचा. निष्ठाचे पाय सरतील रे, पाय सरतील, सावकाश ये. चप्पल एक ते अँटिक आहेत तुझ्या.
हो, अँटिक पीस पण असते.
तर मित्रांनो, तुमच्या साथीमध्ये माझे आता पन्नास सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत. मित्रांनो, अशीच मला साथ देत राहा आणि माझे वन के सबस्क्रायबर्स पूर्ण कंप्लीट करा. वन के सबस्क्रायबर्सला मी माझा फेस रिव्हील करीन. हे बघा कोकण.
नुसतं ह्याच्या पाय नको देव. कसं आपटायचं असलं तर दे, का नको देव? अरे सरतो तो सिमेंट आहे.
गपरे, ते नको शिकव. हा काय पण बोलत असतो. हा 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 काय पण बोलत असतो. वाट म्हणजे साफ केली. हा नाही, हे काढलेला दिसतंय.
औषध मारल्यावर नाही एवढा.
आई कुठे राहिल्या? तर आई पाठी राहिल्यात मित्रांनो.
बेडूक आहे.
मित्रांनो, आता आपल्याला खूप लांब जायचं आहे, मग आपण एका चुटकीमध्ये आपण तिथे पोहोचू शकतो. आता दाखवतो तुम्हाला. हा, ते चले बैल. काय काय करतोस काय नक्की इथे आता तू? मित्रांनो, आता मी जादूने इथं आलोय. तुम्हाला टिचकी द्यायची राहिली, ही बघा ती टिचकी. जादूने आलो इथे मी. आता आपण जवळ आहोत, पण तसे जवळ नाही आहोत.
चौकात टाक.
अरे गप रे,
काही वाटच कुठली करतोय.
वाट बोली करतोयस की जास्त हे करतोयस. ही काठी बघा मित्रांनो, मध्ये झाले. पाऊस पडलाय आता.
उगीच टाकतात ते लोक काठी.
सावकाश रे, पायाखाली बघत या.
काय काय ढुंगले
नाही,
काय कांदा.
हॉस्पिटलला पण जाशील शक्यतो. हॉस्पिटल शेअर होईल.
गांडूळ बघाय भेटते त्या माश्यांना आता.
माशाला याच्या वेळी यायला पाहिजे.
मित्रांनो, नंतर थोड्या वेळाने तुम्हाला गणपतीची व्हिडिओ सुद्धा मी दाखवीन. अजून खाली तयारी करतायत.
काय ते भेटली
त्या मित्रांनो तिथे तिथे दाखवीन. बाय क्या हुई है.
कोहली तर झाला.
अरे माझ्या पायावर पाय दिला.
हे दादा व्हिडिओ चालू आहे.
आणि मित्रांनो मध्ये आपल्या एक पाहुणा भेटला, त्याने ह्याच्यावर हल्ला केलेला आहे. मस्त काम केलेलं आहे पाहुण्यांनी आपल्या. दिसला असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये तर रिवाईव्ह करून जरा प्लीज बघा, दिसला तर.
तिकडे खूप गाडी आहेत. अय्यो ए मधूनच काय म्हणतात तिकडे.
जवळ आलेलो आहोत आपण. आज आपल्याला इकडे पुढे जायचं आहे. हे बघा मित्रांनो,
पाय झाले ओले.
हे माती पावसात तुम्ही कसे झाले
इकडे आमचा पाय सकाय.
हे बघा.
अरे यार ही झाडी नाही तर काय
बघ ही झाडी झाले. सावकाश आहे, त्या कोलतीपासून सावकाश खास सुटेल नाही तर पायाला.
झाडी तोडा.
कोण मी?
तुमच्या
चिंटू.
तुमच्या दोघांचं नाव सेमच आहे, चिंटू आणि पिंटू.
पण तो पिंटू, मी सिंटू असं कसं करते.
त्या आई कुठे राहिला? त्या आई अजून आल्या नाहीत मित्रांनो. आपण जाऊन तिथे थांबूया. त्या आई आल्या की सुरुवात करूया पुन्हा एकदा.
काही सावकाश शेती जरा दम लागला.
अरे यार, कॅमेरा फोकस नाही करत आहे.
हे दादा
ओ नो ओ नो,
तिकडे गेल्यावर सांग तिकडे
ए थांब.
खायची निशाणी बघ.
तर मित्रांनो पोचलेला आता आपण गोरगाई देवीची तिथे तिथे खाली आहे देवी. देव म्हणजे दगड आहे, असा दगडाची प्रकट झालेली होती मित्रांनो. हे बघा, हीच पूर्ण सर्व जागा आमची आहे. हे सावकाश दगडावरून पाय सरेल.
नुसतं तू सावकाश ये. ते दगड नाहीच ते ते कातल देत.
दगड काकल एकच.
हा मग कोण बोलले तुला?
हे तुमच्या गप्प बसायचं, तुम्ही भांडणं करताय उगाच शिवाय.
हा मग दोस्त ना आम्हाला
कोणतरी आलेल्या बाई. हा काय सगळं बियाणा बियाणा असा ठेवून गेलाय.
हा मित्रांनो, हा दरवाजा आमचा. हा बघा इथे, त्याला हा बेडा बोलतो.
बेडा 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 आहे वो.
बेडा म्हणजे काय मित्रांनो कमेंट करा. तुमच्याकडे त्याला काय बोलतात प्लीज कमेंट करा मित्रांनो.
तिथं बेडा
आलोय आपण आता जवळ आलोय.
तुझं बियाणा
तिथे तिथे एकदम खाली आहे
बेडा बेडा
म्हणजे
ते बघा.
नाही
इथे माझ्या बोटाच्या इथे समोर आहे. जाऊ कसं रे, गवत आहे, गवत आहे मित्रांनो.
खाल्लं.
हे थांब थांब थांब.
ते पाय पाय सावकाश टाक, हे पाय सावकाश टाक.
हो माहिती आहे आम्हाला पण.
ते दगड.
हा बोलतोय बिल असतात, पण आता बिल दिसत तर नाहीये. ठीक आहे मित्रांनो, तिथे तिथे आपण आता इकडून असं तिथे जाणार आहोत.
भाई इथनंच जायचं तिकडलं.
खालून जाय.
खालून जायचं, इकडून पण जाऊ शकतो आपण.
बापरे.
इकडनं हाय ते आहे ना, तिकडची वाट बंद आहे. आपण इकडून खालून जातोय. खूप साऱ्या वाटा आहेत आपल्याकडे. चल लगेच.
तू चौकशी हा.
हो येते. झाडं तोडत जातोय. कुणाला लागल?
ह्याला बेनाला बोलला मित्र, तुमच्याकडे बिना पैशाचे सुद्धा काम करेल.
गवत ठेवला.
ह्या बेडण्याचं काम एक नंबर करणार आहे हा. गरज असेल तर बोलवा, कमेंट करा मला, आमच्याकडे गरज आहे पाठवतो. पत्ता सुद्धा लिहून ठेवा.
माझं झोपवला.
मित्रांनो गवत बघा किती आहे. ही पूर्ण जागा मित्रांनो आता आमची आहे.
ही पण आमची सुद्धा आहे.
मित्रांनो पोचलेलो आपण गोरगाई देवीशी. हे बघा देवी मित्रांनो, तुम्हाला दाखवतो.
चप्पल काढ.
मित्रांनो हे बघा आमची गोरगाई देवी.
पाय लागल.
ए मला मारशील.
वरडणार ते असे ते वरडून वरडलं असते तर बाबा बघाय नको.
रानातला व्ह्यू बघा मित्रांनो, आता किती मस्त वाटतो इथं रानात पक्षींचा पक्ष्यांचा आवाज.
नाही मोबाईल शेअर कर करतो. कुठं
तर मित्रांनो आता नारळ नारळ देण्याचे सामान आणलेलं आहे. नाही दिसतं तिकडे अशी चप्पल चप्पल तिथे तिथेच थांब, इथेच थांब, काय नाही.
चप्पल काढू.
आधीला गवत वगैरे बाजूला करतायत.
ओय
हा तिकडे काय करतोय काय माहिती. काय करतोय? रील बनवतोय इंस्टावर, रील बनवतोय.
अरे नीट भर, दादा सारखा धर, नाही पडेल. हा पडले ना तुम्हाला, तुला पैसे आणायला लावेल.
वा इकडे खाली या.
आई खाली या.
त्या आजी आलेल्या आहेत एवढ्या लांबून, त्या तिकडे वरती आहेत मित्रांनो. आता आपण सुरुवात झाला. येत तर काय नाही, काय ग याला येत नाही ना काय.
नाही तर काय. मित्रांनो लाईक करा.
गावंडी
मित्रांनो ऊन आलेलं आहे आता.
लागली.
आता लागला
उन्हामुळे बघा रान किती इथे सुंदर असं दिसतंय मित्रांनो.
सुंदर दिसतोय त्याची बघ म्हणजे.
वा मित्रांनो हीच रानातली मज्जा आहे.
परत.
दे दे.
त्या बघा मित्रांनो, आजी आल्या त्या बघा, दिसतात का इथून? त्या बघा आल्या. एवढ्या पाठी कुठे राहिल्या तर काय माहित. बेंताव या इकडे खाली या. मग मित्रांनो मोर ओरडतायत पलीकडच्या पलीकडच्या इकडे त्या डोंगरात समोर ओरडतायत.
मोर ओरडत आहे.
दिसले तर ठीक, नाही तर नाही ठीक. हा या त्या पुढे तिथे वाट आहे, तिथे वाट आहे.
इथं इकडनं वाट आहे. हम्म.
नाही पुढं, हा तिथंच आहे.
आज आहे गणपतीचा पहिला दिवस, तर आम्ही गोरगाय देवीची नारळ द्यायला आलो आहोत. तर पाहू शकता मागं आमची काका नारळ देत आहे. आपल्या आई पण आलेल्या आहेत ज्या आपल्या सोबत होत्या.
माझी चप्पल तुटली.
तर तुम्हाला थोड्या वेळात मी तुम्हाला देवी दाखवतो.
माझं चाक माझं पाय दुखला तरी आले मी.
पाय दुखले तुझे, पाय
मग
पाय दुखले काय?
दुखले.
असं काय माझे कशाला एवढं पाय दुखत?
चला ए हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
मागं पाहू शकता, तर मागं देवी आहे. तुम्हाला दिसत असेल तर लाईक आणि कमेंट करा. तर मी थोडं जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला.
आजी पण आता आजी पण पिण्याला सुरुवात करतायत.
आई पण द्यायला
गेलेली ना यंदा.
तू खाली हो, तू खाली हो.
थांबवायला चपला काटा घुसला मला पायात.
मग येऊ नको इकडे.
मित्रांनो आता पूजा सुरुवात करतात. आईच्या शेणाने सारवत आहेत.
दे अरे व्हिडिओ करायची
दुर्गा देवीला आता स्नान करतायत. हे बघा सामान तर लांब जाऊन कर.
म्याव.
याच्यात असं वाटतं पाऊस येणार आहे.
दुसरा.
म्याव.
कशाला ऍक्टिंग करतेस?
हा मी मोर आहे ना तेव्हा ऍक्टिंग करते.
तर मित्रांनो आता आपण
येडी आहे.
तू तेरा असशील ना व्हिडिओ वाला.
देवीला नारळ देणार आहोत. तर नारळ द्यायला सुरुवात झालेली आहे. आईने आता सारवून घेतलेलं आहे देवासमोर. तर आता बघू शकता, बघा.
चाकीन
ए मी टाकीन
आणि भाई आता पुडीने हे करत आहे.
पोळी मी करते आणि ही बघ, हिची चप्पल खाली पडली.
माझी चप्पल नुसतं चप्पल दे ग.
याच्यात बघा पूर्ण
बाई काय करतोय?
मित्रांनो बघू शकता ही जकीन आलेली आहे.
रांगोळीने आता आई रांगोळी करतायत त्याच्यावरती.
ए बाई काय करतोय?
पूजा करतोय.
पूजा करतोय.
ए निष्ठा
आई पण पूजा करायसाठी
जकीन तू खोटे धर
चप्पल दे ना माझी.
लागलेले आहे.
ए थांब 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 थांब.
तर बाईने सगळ्या पुड्या खोलून त्यातली
अबे
येडे आहेत.
हळद पूजा चाललेली आहे. तर पाहू शकता खाली माझे पप्पा आलेले आहे.
धर खालती येऊन घे.
तर तुम्हाला मी आता सगळा दृश्य दाखवणार आहे.
हे भांडण आहे गप्पा.
फुल एक करी हाय काय?
सर्व मित्र सा- साहित्य हे करतायत.
पप्पा ही चप्पल द्या हो, चप्पल पडली. Thank you.
इथे साईडला ठेवणं इथनं.
मित्रांनो, मोर अजून इकडे येत नाहीत.
तर रुजल्या परत तोडलेल्या तेवढ्या सगळ्या.
ए
काय
ते काय त्यांना हे असतं ना.
काय रुजल्या?
तिथं पाला तेवढा वरता वेलाय गेलो.
घरगुती घेतली पाहिजे. अगरबत्त्या लाव पिंट्या.
द्या
हा दे.
अगरबत्त्या कुठे आहेत?
दे, मी लावते.
तर मित्रांनो, आता पूजेला सुरुवात झालेली आहे.
थांब.
व्हिडिओ करतोय मी त्यांना.
आता अगरबत्त्या लावत आहे माझी.
माचीस दिले सगळ्या एकदम ना.
असा बोलायचा असतो.
सगळे वाटल्या कुठल्या लावून
हे घे.
मोदी कशाला बोलता?
ठेवा. वाटल्या कुठल्या लावून ठेवा.
आता आपण उदबत्त्या लावत आहोत. ओल्या झाल्या आहेत रे या.
मी तर आवाज टाकणारच नाही, सगळा आवाज बंद करून गाणं टाकणार एक.
तर आपण अगरबत्त्या टाकलेला आहे.
टाक चलेगा हमको क्या.
तर मी आता अगरबत्त्या पेटवत आहे.
नाही, मधीच
तर सगळे उठले आहे.
बोला, तोंड दुखला बोलून बोलून.
बाई काय करतोय?
बापरे, असा कसा तू भक्त.
बोलतात ना, वरनं हे टाकायचं.
असं उभी कर, उभे कर.
बाई सगळा करत आहे, तुम्ही पाहू शकता.
आता माझे पप्पा म्हणतील मला अगरबत्त्या पण लावता येत नाही.
इकडे. असं.
बाई उठलेला आहे. हा बघा नारळ देत आहे. थोड्या वेळाची कोयतीत आणि नारळ फोडू आपण.
कंसावेला येईल.
दोन एकदम घ्या.
देवीजवळ दूध वाहताना आपण पाहू शकता. देवावर दूध वाहत आहे बाई.
दुसरा दूध काय आहे?
दही.
बाईने दही पण टाकलेलं आहे.
दुसरा दूध.
आईने पण टाकलेलं आहे दूध.
दूध काही पण आता.
दही दूध टाकून झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता भाई आता नारळ फोडायला घेत आहे.
थांब जरा.
आईने हळद पिंजरं टाकून घेतलेले आहे. बाई पण आता टाकत आहे.
इथे थांब थांब जरा, थांब.
मित्रांनो, आपण जवळ बघूया.
मित्रांनो, अगरबत्त्या लावायला उद्याचा दिवस येणार आहे. पेटल्या पेटायला माचीस पण ओली आहे ना ती.
पेटले.
तुमच्या काय अगरबत्त्या आदला पेटायचं नाही.
हो.
तर आपण आधी इकडचं बघूया. बाईने हळद कुंकू टाकून घेतलेलं आहे.
थांब जरा. माचीस ते पण हे आहे.
झालं का नाही?
हवा येते.
हवा येते ना. हम्म.
बाईने आता फुलाने पानं घेतलेले आहेत. एक फुल वर माथ्यावर ठेवून देत आहे, एक खाली पायथ्याशी.
हे बोलता कुठे येईल काय रे?
हम्म.
ओय, काय बोलता हो?
ठीक आहे.
इकडे खाली ये, गुड्डी ये इथं इथे ये.
चपला चपला चपला.
चालेल, तू इकडे ये तू.
तुमच्या काय आणल्या अगरबत्त्या पेटायच्या नाही.
मला चपला काढायला लावलं नाही. अरे मी विदाऊट चप्पल आहे.
तर हे आज अगरबत्त्या पेटवत आहे.
तर इथे पण खायलाच पेटून आणायला पाहिजे.
हो तर म्हणजे इथे येईपर्यंत संपल्या.
हं, खाली बस.
बस खाली.
दुर्वा.
असं उभ्यात धर.
अरे पेटले काय?
नाही.
मग पेटते.
हा, काय?
मग तू आलास तू लाव.
आज काय भेटायचं नाही अगरबत्त्या.
तू लाव वाटलं रे.
तर माईला
थांब
ए भाई,
फवारा कसलं होतंय.
थांब जरा रे.
बाई अगरबत्त्या पेटव रे.
तुझी माचीस दे.
कागद घे, कागद घे.
आया
एक कागद द्या रे.
कागद घे.
हा आहे ना गुलाल, तो
कागद घे, चल.
ए निष्ठा, इथनं एक
जरा दे.
निष्ठा, तू कागद दे.
कागद दे.
बघ, ये, पुढे तो काढतो कागद घे, सुका तो.
कळसावर कसा कसा उठाव.
घाम आला मला, घाम आला.
तर मित्रांनो, आपण रानात आले आहोत देवीची
हा, चल, तो कागद घे.
ऐसा हा ऐसा उठाव.
देवीला नारळ देण्यासाठी. आज गणपतीचा पहिला दिवस आहे. आज गणपती पहिला बसतात.
ऐसा
तुम्ही कधीच पेटवताय?
अरे
अरे ते पेटत नाही.
काय आग लावलं कागदाला?
झाडांचे थेंब पडतायत ना वरतून पाण्याचे, तर ते पेटतच नाही.
पेटवा करा.
अरे हो, जरा थांब.
हार मान्य मला इथं कोण नाही.
पाणी निवड दाखव.
थांब.
तर मित्रांनो, पाहू शकता ऊन आलेलं आहे, कडक ऊन पावसाळ्याच्या
म्हणजे अरे हे करायचं, मग अगरबत्ती लावतो.
हो अगर
दिवसात पण.
थांब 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 थांब, असं असं उभा घे, उभा घे.
तू पण पेटवस?
हं.
हो.
हे बघ.
कुठे कागद पेटवतेस?
हो.
नुसत्या हुशार झाली हो आता.
हं.
होय काय? का ग, तो लहान आहे वयात.
हो तर.
तर आता आम्ही देवीची पूजा करून घेतलेली आहे.
वयात लहान आहे.
भाई अगरबत्त्या लावून
मित्रांनो, आता पूजा झालेली आहे.
तिकडे.
अगरबत्त्या फोडून लावून आता नारळ फोडण्याचा आता
तर मित्रांनो, आता
शाबास.
सुरू आहे.
अगरबत्त्या दोन्ही साईडला लावून झालेल्या आहेत. आता नारळ फोडणार आहेत दोन्ही.
ही बघा येडी.
काय हांडी फोडायला सरते काय?
हात जोडा, चला हात जोडा.
तर मित्रांनो, हा पाहू शकता
काय?
तू हात जोड, हात जोड.
हात जोडा, हात जोडा पप्पा, हात जोडा.
ते सगळ्यांनी हात जोडलेला आहे. तुम्ही पाहू शकता.
चप्पल काढून जांभर मला.
चला द्या कोयती द्या.
काय बोललं भाई?
ए कोयती घ्या, कोयती घे.
नारळ फोडा की
निवद दाखव ना.
काय बोललं काय कळलंच नाही.
मित्रांनो, त्याला आधी आता नारळ फोडणार आहे.
मला पण निवद दाखव.
आई सांगत आहे निवेद दाखवा, तर निवेद दाखवत आहेत.
आई निवद दाखवत आहेत.
आईच्या सर्वात मोठ्या आहेत आपल्यात.
आईने निवड दाखवून झालेला आहे.
वयस्कर आहेत आई आपल्या तर.
बाई आता नारळ तोडण्याच्या तयारी.
भाई आपटून नारळ फोड.
नाही, कोयतीन पडायचा हा कधी पण.
आजी बोलतात कधी पण कोयतीने नारळ फोडायचा असतो.
हा, ते देवाला द्यायचं आहे.
देवाला घ्यायचं आहे ना.
देवाळ यायचे समजतं काय?
ती देवी आहे.
तुम्हाला मला काय समजत नाही.
गोरगाय गाय.
मम्मी.
अगं सरबरीत मी दगडीवर उभी आहे.
तर नारळाचं पाणी बाहेर आलेलं आहे.
हा, पण
तर ह्या नारळाचं
नारळ मित्रांनो पहिला नारळ फुटलेला आहे.
ए, नारळाचं पाणी.
पाणी प्यायचं आहे.
नारळाचं
आपल्याला देवाला असतं पाणी.
नारळाचं पाणी देवाला.
देवाला देवाला.
माहिती आहे, गलत्या तर आपण पितोच ना.
हो.
आता हे सात तुकडे सात दिशेला की पाच तुकडे पाच दिशेला?
दहा तुकडे दहा दिवसाला.
तर आता भाई पाच किंवा सात तुकडे करल.
तेच ते सात का पाच तुकडे.
<laughs>
ते पाच तुकडे
दहा उठले दिशा सांग, दहा दिशा सांग.
दहा दहा दिशा अशी
पाच दिशेला फेकणार आहे.
पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, वायव्य, ईशान्य,
या.
राहू दे राहू दे गप.
नैऋत्य, वरची दिशा आणि खालची दिशा.
हा, माहिती आहे, माहिती आहे.
होय.
पूर्व, दक्षिण, पश्चिम.
बाईने पाच तुकडे ठेवलेले देवाची, पाच तुकडे आता इकडे फेकल.
हे तुम्हाला वाटत नाही का रे पण पोरा हुशार झाली.
काय? पप्पांच्या मनात, पप्पा मनातल्या मनात बोलत असतील अति हुशार आहेत. <laughs>
शेवटी हुशार आहे.
तर बाईने दुसरा म्हणजे आईचा नारळ फोडून घेतलेला आहे.
ती येणारच कवळ माझ्याकडे आहेत नारळ.
पण माझ्या करून देईल ना
बाई परत आता पाच तुकडे काढून तिथं पाच ठेवून
पप्पा, आम्हाला पण द्या खायला.
हे का मित्रांनो,
हो हो.
आणि इकडं पाच फेकेल.
गोरगाई देवी आमची.
नमो
मला
इथं मित्रांनो
नमः.
पाया पडायचं अजून.
पाहू शकता गोरगाई देवी.
मला पण काय माहित नाही.
ते बेल आहे ना, तीन पानांचं आहे ते बेल आणि दुर्वा.
मित्रांनो पाहू शकता इथं बेलाचा पान आणि फुल ठेवलेले
मित्रांनो, पाहू शकता, ही बघा आंघोळ करून आली.
ए मी पारोशी नाही आता, मी आंघोळ करून आले.
आहे.
हा,
ते पाहू शकता
पप्पा
मग मग काय मी वेगळं बोलली?
इकडे सगळी हळद
पप्पांना थांबवलेली. नारळ खा रे नारळ.
मला दे खायला.
चला प्रसाद घ्या थोडं थोडं. चला, चला. इकडे वरूनच चला आता.
अरे तुला हाय काढलेला हा काय?
बाई आलेला आहे ना. अरे, का? काढ, काढ,
हॅम काय माणूस आहे अरे.
बाई.
ती माणूस आहे पण तू. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आत्ता आजची व्हिडिओ? त्याच्यानंतर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्याला वन के सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आहेत. मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.